नमस्कार, चला आज एका खास प्रवासाला निघूया. आपण थेट भूतकाळात डोकावणार आहोत आणि शोधणार आहोत आपल्या मराठी भाषेचं खरं वय आणि तिची मूळ वंशपरंपरा.
तर सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने करूया, पण एक सांगतो, याचं उत्तर ते अनेकांना वाटतं ना त्यापेक्षा खूप खूप जास्त जुनं आणि थक्क करणारं आहे. आपण जसं जसं पुढे जाऊ तसतसं हे कळेलच.
मराठीचा उगम शोधण्यासाठी आपल्याला चक्क 2000 वर्ष मागे जावं लागेल, तिच्या मूळ भाषेपर्यंत, म्हणजे महाराष्ट्री प्राकृतपर्यंत. ही त्या काळातली, म्हणजे महाराष्ट्रात आणि आसपासच्या प्रदेशात बोलली जाणारी एक प्रमुख आणि लोकप्रिय भाषा होती.
आपल्याला सुरुवातीच्या मराठीचा आत्मा सापडतो तो गाथा सप्तशती नावाच्या एका अद्भुत काव्यसंग्रहात. हा साधारण पहिल्या किंवा दुसऱ्या शतकातला ग्रंथ आहे आणि यात त्या काळातल्या सामान्य लोकांच्या भावना, त्यांचं जगणं इतक्या सुंदर पद्धतीने मांडलंय.
जरा या प्राचीन ओळींमधले शब्द आणि लय ऐका. आजच्या आधुनिक मराठीशी याचं नातं किती थेट आणि स्पष्टपणे जाणवतंय, नाही का?
ह्या कविता फक्त भाषेबद्दल नाहीत, त्या एक चित्र उभं करतायत अशा समाजाचं, अशा वातावरणाचं जे निसंशयपणे आपल्या मातीशी, आपल्या संस्कृतीशी जोडलेलं आहे.
म्हणजे बघा, या गाथांमधली संस्कृती, शेती आणि पिकांवर असलेला भर, गोदावरी नदीबद्दलचा तो आदर, ग्रामीण जीवनाचं चित्रण, तिथली सुखदुःख, हे सगळं म्हणजे जणू काय महाराष्ट्राच्या हृदयाचं प्रतिबिंबच आहे.
मग साहजिकच प्रश्न पडतो की ही प्राचीन प्राकृत भाषा आज आपण बोलतो त्या मराठीत बदलली तरी कशी? तर याचं उत्तर अपभ्रंश नावाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यात दडलेलं आहे. हा भाषेच्या विकासाचा एक नैसर्गिक टप्पा होता.
भाषेची उत्क्रांती येणं ती अगदी एखाद्या नदीच्या प्रवाहासारखी असते. महाराष्ट्री प्राकृत नैसर्गिकरित्या अपभ्रंश भाषेत वाहत गेली आणि याच अपभ्रंश भाषेतून पुढे आजच्या मराठीचा जन्म झाला. म्हणजे हा हजारो वर्षांचा प्रवाह कधी तुटलाच नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, अपभ्रंश म्हणजे भाषेचं काहीतरी बिघडलेलं किंवा अशुद्ध रूप नाही. उलट तो एक अत्यंत महत्त्वाचा आणि जिवंत दुवा होता, ज्याने भाषेचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत अगदी सुरक्षितपणे पोचवला.
आणि या स्थित्यंतराच्या काळात जैन लेखक आणि विद्वानांनी खरंच खूप मोठी भूमिका बजावली. त्यांनी केवळ प्रचंड साहित्यच निर्माण केलं नाही, तर हजारो मूळ म्हणजे त्या काळातल्या बोलीभाषेतले देशी शब्दही जपून ठेवले.
तब्बल 1600 वर्ष. विचार करा, इतक्या मोठ्या काळात जैन लेखकांनी अथकपणे साहित्यरचना केली. यामुळे झालं काय, तर भाषेने तिची साहित्यिक चैतन्यता आणि तिचा तो जिवंतपणा कधीच गमावला नाही.
आता हे बघा, हा तर एकदम थेट पुरावा आहे. हे शब्द पहा. पोट्ट म्हणजे आपलं पोट, बप्प म्हणजे बाप, चिखल म्हणजे चिखल, बोललं म्हणजे बोलणे, खिडकिया म्हणजे खिडकी. हे शब्द हजारो वर्षांपूर्वीच्या ग्रंथांमधले आहेत आणि आज सुद्धा आपल्या घरात, आपल्या बोलण्यात जसेच्या तसे आहेत. किती कमाल आहे, नाही का?
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? तर जैन लेखकांनी त्या काळातल्या सामान्य लोकांच्या बोलीभाषेला, म्हणजे त्यांच्या देशी भाषेला उचलून धरलं आणि तिला साहित्य, तत्वज्ञान आणि कथाकथनाचं एक शक्तिशाली माध्यम बनवलं.
चला, आता या सगळ्या माहितीच्या आधारावर आपण आपल्या अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचूया आणि तो निष्कर्ष आहे मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल.
या वाक्यातून सगळं स्पष्ट होतंय. मराठी तिच्या मूळ भाषेतून बिघडली नाही, तर ती काळानुसार अधिक सुसंस्कृत आणि परिपूर्ण होत गेली. पण तिचा जो मूळ गाभा होता तो तसाच राहिला.
आणि हा काही आजचा नवीन दावा नाहीये. डॉक्टर अ. म. घाटगे यांसारख्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या भाषातज्ज्ञांनी 8व्या शतकातल्या जैन महाराष्ट्रीला, म्हणजे मराठीच्या थेट पूर्वज भाषेला अभिजात म्हणून खूप आधीच मान्यता दिली होती.
म्हणूनच 2000 वर्षांपासूनची ही अखंड साहित्यिक परंपरा बघता एक गोष्ट स्पष्ट होते. मराठीचा अभिजात भाषेचा दर्जा कोणीतरी सिद्ध करण्याची गोष्ट नाहीये, तो तिचा जन्मसिद्ध हक्क आहे.
आपण हे स्पष्टीकरण एका महत्त्वाच्या विचाराने संपूया. आपल्या भाषेचा इतका सखोल आणि गौरवशाली इतिहास जाणून घेतल्यावर हा समृद्ध वारसा भविष्यात पुढे नेण्यासाठी प्रत्येक मराठी भाषकाची भूमिका काय असू शकते, जरा विचार करूया.